नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Shraddha's Creative वर्ल्डमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अगदी खरं वास्तव्य आयुष्यामध्ये आता आपल्याला एक सुंदर असा व्हिडिओ आणायचा आहे, तो म्हणजे रक्षाबंधनचा आणि त्यामध्ये सर्वांना हव्या असणाऱ्या चांदीच्या राख्यांची माहिती आज आपण बघणार आहे. तर चांदीच्या राख्या ह्या आपल्याला कशा असतात किंवा त्याच्या डिझाईन्स कशा असतात, त्या चांदीच्या राख्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चांदीच्या राख्या ह्या म्हटलं तर आपल्याला खरंच खूप छान असं रक्षाबंधनलाही एक गिफ्टसुद्धा होतं आणि आपल्याला पण रक्षाबंधनला राखी म्हणून पण खूप छान आहे. तर रक्षाबंधन या सणाला बहीण आपल्या भावाला मनगटावरती राखी बांधते. चांदी ही एक पवित्र आणि शुभ धातू मानला जातो, म्हणून चांदीची राखी ही दीर्घ आयुष्य, समृद्धी आणि रक्षणाचे प्रतीक मानले जाते. त्यासाठी आपल्याला भावाला चांदीची राखी बांधणे हे खरंच खूप शुभ आहे. चांदीची राखी ही केवळ राखी नसून एक मौल्यवान भेटसुद्धा असते, ज्यामुळे ती आपली भेट आणि राखी अशी दोन्ही प्रकारचे होऊ शकतं. तर यामध्ये डिझाईन्सचे प्रकार वेगवेगळे असतात. सोपी चांदीची राखी फक्त छोटा चांदीचे टोकन किंवा नाण्यासारखा भाग दोऱ्यांवर बांधलेला असतो आणि दोऱ्यांच्या मध्ये एक पॅन्डल असतं. त्या चांदीच्या राख्या 250 ते 300 रुपयापासून सुरुवात होतात, त्या 2000पर्यंत असतात. त्या चांदीच्या राख्या सिंपल असतात आणि दिसायला पण छान वाटतात आणि शिवाय बजेटमध्ये असतात. डिझायनर राखी ह्यात गणपती, ओम, स्वास्तिक, कृष्ण, रुद्राक्ष अशा धार्मिक डिझाईन्सचे चिन्ह असतात. काही चांद्यांच्या राख्या ह्या ब्रासलेट स्टाईलमध्ये सुद्धा असतात, जशा मी आता दाखवल्या आहेत त्या ब्रासलेट स्टाईलमध्ये आहेत, ज्याच्यावरती ब्रो आणि स्टोन वर्कसुद्धा आहे. ह्या आयडिया खूप छान आहेत आणि आपल्याला ॲडजस्टेबल असतात, त्याच्यामुळे ह्या चांदीच्या राख्या आपल्या हातामध्ये बसायला सुद्धा कोणताही प्रॉब्लेम येत नाही. तसेच ह्या राख्यांमध्ये साईजसुद्धा अवेलेबल असतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. त्या चांदीच्या राख्या दिसायला पण छान वाटतात आणि ॲडजस्टेबल असल्यामुळे कम्फर्टेबलसुद्धा असतात. तसेच मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे गणपतीच्या डिझाईन्स, वेगवेगळ्या पॅन्डल डिझाईन, खूप वेगवेगळ्या राख्यांमध्ये डिझाईन्स असतात. चांदीची राखी ही जोडीला चॉकलेट, मिठाई, वॉच, कुंदन गिफ्ट दिले जाऊ शकते. अनेकदा राखींसोबत चांदीचा शिक्का देखील बहीण भावाला देत असते. सध्या चांदीच्या राख्या 200 म्हटलं ना मी, तसं 250 रुपयापासून 1000च्या दरम्यान धाग्यांमधल्या राख्या मिळतात. जर शुद्ध चांदी आणि ब्रँडेड डिझाईन असेल तर तिची किंमत 1500 ते 5000पेक्षाही जास्त असू शकते.
तर आपण ह्या राख्या बघत आहोत. ह्या राख्या आपल्या 1500पासून सुरुवात होणार आहे. ज्या राख्या आपण धाग्यांमध्ये बघतो त्या राख्या आपल्याला 250 रुपयेपासून सुरुवात होतात. त्यासुद्धा मी आपल्या या व्हिडिओमध्ये शेवटी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा राख्या तुम्ही Amazon, Flipkart, Tanishq jewellers, Dhone jewellers अशा विविध ज्वेलर्समधून खरेदी करू शकता. तसेच स्थानिक ज्वेलर्सकडे खास रक्षाबंधनचे कलेक्शन असते, त्यामुळे आपल्याला स्थानिक ज्वेलर्समधून खरेदी केल्या तर त्या आपल्याला रिटर्न होऊ शकतात किंवा त्यामधून आपल्याला वेगवेगळी माहितीसुद्धा मिळू शकते. त्यासाठी तुम्ही ऑनलाईन खरेदी न करता स्थानिक असलेल्या ज्वेलर्समध्ये जाऊन रक्षाबंधनमध्ये राखीची नक्कीच खरेदी करावी. तसेच आपल्याला या वेगवेगळ्या राख्या असतात त्या वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये अवेलेबल असतात. तुम्ही बघू शकता काही राख्या गोल साखळीमध्ये असतात तर काही चेन साखळीमध्ये असतात, काही चपट्यामध्ये असतात तर काही प्लेनमध्ये असतात. वेगवेगळ्या राख्यांची वेगवेगळी डिझाईन असते. तसेच वेगवेगळे पॅन्डलसुद्धा असतात. इथे आपल्या राखीला श्रीचे पॅन्डल आहे आणि साईडने फुलाची डिझाईन आहे. तुम्ही बघू शकता हे पण खूप छान वाटतं आणि याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या मण्यारच्या डिझाईन असतात, त्यामुळे अतिशय सुंदर अशा ह्या राख्या वाटतात. काही राख्या एकदम बजेटमध्ये असतात, हलक्या फुलक्या वजनाला आणि दिसायला पण खूप सुंदर. तर ह्या राखींवरती वीरा लिहिलेला आहे. ह्याची चेन पण खूप छान आहे, चपटी आहे आणि हातात बसवल्यावरती पण छान वाटतं. काही वेळा ह्या राख्या आपल्याला ब्रासलेट म्हणून नेहमीच्या यूजसाठी सुद्धा उपयोगी येत असतात. त्यामुळे अशा राख्या आपण बहीण भावाने एकमेकाला गिफ्ट द्यायला नक्कीच पाहिजे. इथे बघू शकता ही राखी तुम्ही नेहमी यूज करू शकता, जेव्हा आपल्या हातामध्ये ब्रेसलेट म्हणून सुद्धा ह्याचा वापर केला जातो. तसेच ह्याची चेन पण चपटी आहे आणि बसायला पण ही आणि दिसायला पण खूप सुंदर अशी आहे. स्टोन वर्क जे आहे ते ग्रीन कलरचे आहे आणि त्यावरती स्वास्तिकाची डिझाईन आहे, त्यामुळे ही एकदम उठावदार अशी सुंदर राखी आहे. तसेच पुढे आपण बघूया मेरा भाई. तर ह्यावरती सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या अवेलेबल असतात. मेरा भाई, ब्रदर, भैया अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स असलेल्या अवेलेबल असतात. प्रत्येक राखीमध्ये वेगवेगळं लिहिलेलं असतं. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ह्या राख्या 1500पासून ते 2000पर्यंत, 5000पर्यंत असतात. धाग्यामध्ये ज्या राख्या असतात त्या 300 ते 250 रुपयापासून सुरुवात होत असते. तर इथे राखी बघितली असेल तुम्ही तर यावरती ओमची डिझाईन आहे. सुंदर आणि सिंपल बजेटमध्ये बसणाऱ्या अशा या राख्या नक्कीच आपण भावाला गिफ्ट देऊ शकतो रक्षाबंधनला आणि नंतर ब्रेसलेट म्हणून सुद्धा उपयोग करू शकतो. ही राखी आपल्याला खूप छान आहे. तर ह्या राखीचे वजन सुमारे आपण तसेच ह्या राख्या 5 ते 10 ग्रॅमपर्यंत अवेलेबल असतात. आणि ह्या शुद्ध राख्यांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर चांदी ही एक मस्त अशी सिल्वर राखी, जी राखी भावासाठी खास बनलेली असते, त्याला शुभेच्छा, समृद्धी, आशीर्वाद देण्यासाठी वापरली जाते. शुद्धतेचे आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. म्हणून राखीच्या दिवशी बहीण भावाला चांदीची राखी बांधते आणि धाग्यातल्या राख्यासुद्धा खूप छान वाटतात. शुद्ध चांदीची राखी, प्युअर सिल्वर राखी 92.5% शुद्ध चांदीपासून बनवलेली असते. चांदीच्या नाण्यासह राखी, सिल्वर कॉईन राखी म्हणतात ह्याला. यात गणपती, लक्ष्मी आणि नाण्यांसोबत सुद्धा असते. चांदीचे ब्रॅसलेट राखी, ही राखी ब्रॅसलेटप्रमाणे घालता येते आणि ती स्टायलिशही असते. नाव किंवा अक्षर असलेली राखी, भावाचे नाव किंवा त्यात पहिले अक्षर असलेली खास राखी. सिल्वर प्लेटेड राखी, पूर्ण चांदी नसते पण वरती चांदीचा लेप असतो आणि किमतीला परवडणारी सुद्धा असते. सिल्वर राखीचे फायदे हे आकर्षक, दीर्घकाळ टिकणारी राखी असते. चांदी शरीरासाठी फायदेशीर मानली जाते. भावासाठी कायमची आठवणसुद्धा ठेवता येते. शुभ, पवित्र आणि परंपरेचा एक संगम म्हणायला हरकत नाही. सिल्वर चांदीचे राखीचे हे फायदे आहेत. तर याची किंमत बघूया राखीच्या प्रकारानुसार. सिल्वर प्लेटेड राखी ही आपल्याला 200 रुपयेपासून 500 रुपयेपर्यंत अवेलेबल असते, त्याहून वरतीच असते. शुद्ध चांदीची राखी ही 800 रुपयापासून 5000पर्यंत असते, त्याहून वरती असते. कस्टमर आणि डिझायनर राखी म्हणजे कस्टम करून घेतलेली राखी ही 1000 रुपयेपासून ते 5000पर्यंत किंवा त्याहूनही वरती असते. तर ही राखी कोठे खरेदी करावे? तर ही राखी स्थानिक ज्वेलर्स जिथे अवेलेबल असतील तिथे करावी. म्हणजेच ह्या राख्या तुम्हाला ढोणे बंधू ज्वेलर्स, देहूरोड इथे अवेलेबल आहेत. तुम्हाला सर्व प्रकारच्या राख्या कस्टमाइज करून आणि तुमच्या आवडीनुसार बनवून भेटतील. रक्षाबंधनच्या दिवशी ह्या राख्या तुम्हाला श्रावण पौर्णिमा म्हणजेच बहीण भावाला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करते त्यावेळेस ह्या राख्या अवेलेबल.